नमस्कार मित्रांनो, संतोष देशमुख हत्या प्रकरणाने अख्खा महाराष्ट्र ढवळून निघाला आणि या हत्या प्रकरणामध्ये सध्या तरी मुख्य सूत्रधार म्हणून ज्याचं नाव समोर आहे तो म्हणजे वाल्मिक कराड. आता याच वाल्मिक कराडला बीडच्या कारागृहामध्ये मारहाण झाल्याची बातमी समोर येते आणि एकच खळबळ उडालेली आहे. एकूणच काय तर वाल्मिक कराडबद्दलचा राग हा किती आहे हे या मारहाणीतून लक्षात येतं. सुरेश धसांनी याबद्दल बोलताना असं सांगितलंय की वाल्मिक कराडला दोन कानफटात आणलेले आहेत, परंतु हे सगळं प्रकरण खरं आहे का ते जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले हे सध्या संतोष देशमुख हत्याच्या आरोपाखाली जेलमध्ये आहेत आणि वाल्मिक कराडचे सध्या काही दिवस बरे नाही. एकेकाळी बीड आणि परळीवरती एक हाती सत्ता चालवणारा हा वाल्मिक कराड, भले भले ज्याच्या मागे पुढे फिरत होते तो म्हणजे वाल्मिक कराड. आज त्या वाल्मिक कराडला कारागृहात मारहाण झाल्याची बातमी आली आणि अनेक संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये दुःख वाटणाऱ्या लोकांना कुठेतरी आनंददायी बातमी आल्याचा भास झाला. यामध्ये सुरेश धसांनी पत्रकार परिषद घेऊन नेमकं काय घडलं याबद्दल सांगितलं. महादेव गीते आणि अक्षय आठवले, खरं तर धनंजय मुंडे यांना टफ देणारा परळीमध्ये एक नाव आहे ते म्हणजे बबन गीते. आणि या बबन गीते आणि वाल्मिक कराड या दोघांमध्ये किती सख्य आहे हे अख्ख्या बीड जिल्ह्याला माहिती आहे. वाल्मिक कराड मी जोपर्यंत बबन गीतेला मारणार नाही तोपर्यंत चप्पल घालणार नाही ही शपथ घेतली आहे. तर एकीकडे बबन गीते यांनी जोपर्यंत वाल्मिकचा गेम वाजवणार नाही तोपर्यंत दाढी काढणार नाही अशी शपथ घेतली आहे आणि म्हणून या दोघांमध्ये प्रचंड वाद आहे. तर याच बबन गीतेंना एका मरळवाडीच्या सरपंच बापू आंधळे या सरपंचाच्या हत्येच्या प्रकरणामध्ये, गोळीबाराच्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झाला आणि तेव्हापासून बबन गीते फरार आहे. याच बबन गीतेच्या या गुन्ह्यामध्ये जो सहभागी होता तो म्हणजे महादेव गीते. हा कट्टर बबन गीते समर्थक आहे. तर महादेव गीते आणि वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले सध्या एकाच जेलमध्ये आहे. तर एकीकडे या महादेव गीतेने वाल्मिक कराडला टोळीचा जे काही वाद आहे त्यातून मारहाण केल्याची बातमी येते. दुसरा महादेव गीतेला साथ देणारा आहे अक्षय आठवले. हा तोच आठवले आहे ज्याला मध्ये एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती ज्यामध्ये वाल्मिक कराडने आपल्याला कसा गुंतवला हे तो एक्सप्लेन करताना दिसतोय. तर या दोघांनी वाल्मिक कराडचा बदला घेतलाय अशा या सगळ्या बातम्या आल्या. परंतु या सगळ्या प्रकारानंतर बीडच्या जिल्हा कारागृहातून एक पत्र जारी झालं, एक प्रेस नोट जारी झाली आणि त्यामध्ये अशा कुठल्याही प्रकारचा वाद मारामारी झालेली नाही असं सांगण्यात आलंय. परंतु या सगळ्यांनंतर या दोघांनाही वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवण्यात आलंय आणि त्यांना आता हर्सुलच्या जेलमध्ये शिफ्ट करण्यात आलंय. एकूणच काय, बीड जिल्हा कारागृह प्रशासन जरी ही गोष्ट लपवण्याचा प्रयत्न करत असेल तरी सुद्धा वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला चोप दिलाय हे तर या प्रकारातून नक्की स्पष्ट होतंय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.